तो दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर आता तुम्ही भेट दिलेली आहे अक्षर शांगावर काटा येतो असे व्हिडिओ सुद्धा समोर आले आहेत त्या घटनेचे जे व्हिडिओ मला दाखवण्यात आलेला आहे तो अत्यंत भयानक व्हिडिओ आहे क्रूरता किती असू शकते ही त्याच्या मन असं आहे पोलिसांनी दिलेल्या अगोदरच्या कंप्लेंटवरती जर लक्ष घातलं असतं कदाचित हे थांबलं असतं पोलिसांना आता असताना माझी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब विटनेसांची स्टेटमेंट घ्यावी इंडिपेंडेंट विटनेसांची स्टेटमेंट घ्यावे आणि फास्ट ट्रॅक कोर्टवरती घेऊन इथं ताबडतोब दिखाल लावलं त्या राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय शक्तीचा वापर करून अशा प्रकारे गरिबांना कुठे त्रास देणं किंवा जे कोणावर समजा अटॅक करू शकत नाहीत वार करू शकत नाहीत अशा टार्गेट करणं हे अयोग्य आहे हां इथे मला तर जे काही माहिती मिळालेली वाळू माफिया पाणी माफिया असं जे आहे त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे तरच लॉ अँड ऑर्डर थांबेल असं दिसते याच्यामध्ये काही राजकीय लोकांनी हस्तक्षेप केला त्यामुळे नाही मला अजून तेवढी माहिती नाही मोठ्या संख्येमध्ये लोक गेलेले आहेत आणि मागणी केली जाते आरक्षणासंदर्भात तर काही जणांनी असा देखील आरोप केला की के जाणीवपूर्वक सरकारला त्रास देण्यासाठी केलं जाते किंवा खुन्नास काढण्यासाठी केलं जातं माझं मत व्यक्त केलेलं आहे म्हणून आता तिथे पोहोचलेले आहेत आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतायचं नाही आरक्षण मिळणार आहे लढ्यातला भाग त्यांचा आहे त्याच्यामुळे ते जे म्हणतात नो कमेंट्स पण लक्ष्मण हा की की सरकार उलटून थँक्यू हा थँक्यू